हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी दाखवणार आहे तुम्हाला अस्तरची बाही डिझाईनची कशा पद्धतीने जॉईन करायची. तर आधी करते आपल्याला काय करायचं आहे, अशा समोरासमोर बाह्या ठेवायच्या. एक साईडलाच आपलं म्हणजे मेन जे काट असतात ते एक साईडलाच आले पाहिजेत आणि अर्धा इंचाचा भाग एक पुढं, बघा अर्धा इंचाचा भाग एक पुढं आणि एक मागं पाहिजे आपल्याला. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, बरोबर मध्ये सेंटर ह्या डिझाईनच्या बरोबर मध्ये काढून आपल्याला घ्यायचं आहे. जसा इथे मी घेत आहे त्याच पद्धतीने मध्ये सेंटर काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पिनाचा वापर करायचा आहे, हे लक्षात घ्या आधी करती, जेणेकरून बाही हलू नये ज्यावेळेला आपण शिलाईकाम करतो त्यावेळेला. जसं इथे बघू शकता, एक भाग मी अर्धा इंचाचा पुढं आणि एक अर्धा इंचाचा मागं. बाहीविषयी तुम्हाला माहिती नसेल तर पेपर कटिंग आपल्या चॅनेलवरती आहे ऑलरेडी, तर ते तुम्ही बघू शकता. तर ह्या पण बाहीचं सेम तशाच पद्धतीने मध्ये सेंटर काढून मी हे केलेलं आहे. इथून आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने शिलाई घालवत जायचं आहे, जसं मी इथे घालवत आहे त्याच पद्धतीने. पाव इंचाने शिलाई घालवता वेळेस थोडीशी माझी धडी खालच्या बाजूला येत आहे, तर एक्स्ट्रा येत आहे, तर त्याचा मी अंदाज काढण्यासाठी मी अस्तरची जी मेन फिसाची बाही आहे ती मी एक्स्ट्रा कट केली होती. इथे पण आपल्याला पाव पाव इंचाने शिलाई घालवून ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत. पिना काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शिलाई काम अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. इथे शिलाई काम झाल्यानंतर इथे बघू शकता आपला एक्स्ट्रा जो कपडा होता तो कट करून घालवायचा आपल्याला, जसा इथे मी घालवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण घालवा. कापड कटिंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही बाही जी आहे त्या आतल्या साईडला पलटायची आहे. इथे बघू शकता मी जशी दाखवत आहे तशीच. तुमच्याकडे जर इस्त्री असेल तर तुम्ही इस्त्रीचा वापर केला तर खूप सुंदर, कारण चुरगाळ्यागत वगैरे दिसत नाही. तर मी इथे काय करत आहे, दाब टाक म्हणजे देत आहे आतून, मेन म्हणजे फोल्ड केलेले आपण बाही आतल्या साईडला आणि वरून आपल्याला काय करायचं आहे, दाब द्यायचा आहे. दोन्हीही बाहीवरून आतमध्ये फोल्ड करून वरून आपल्याला दाब द्यायचा आहे, जसा इथे मी देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण द्यायचं आहे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कशा पद्धतीने असा रेडीमेड ज्यावेळेला आपल्याला डिझाईन येते त्यावेळेला समजत नाही कशा पद्धतीने. तर इथे बघू शकता पूर्ण राऊंडअप आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे. जशी मी इथे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, बाही जॉईन करायची आहे. व्यवस्थित जॉईन करा. आणि काय होतं, मी आता इस्त्री तर केलेली नाही ब्लाऊज पिसाला, तर तुम्ही काय करा, इस्त्री असेल तर काय हात मारायची जास्त गरज लागत नाही, कारण ते स्ट्रेटच दिसतं. आणि नसल तुम्ही इस्त्री यूज करत तर तुम्ही काय करू शकताय, अशा पद्धतीने हाताचा जरा साहाय्याने काय करायचं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि व्यवस्थित चुन्या वगैरे पडू नये याची काळजी घ्यायची. आपल्याला काय करायचं आहे, जसा आकार बाहीचा आहे त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. जसं इथे मी जॉईंट केलेलं आहे त्या पद्धतीने इथे बघू शकता कशा पद्धतीने मी जॉईंट करत आहे बाही, तशीच तुम्हाला पण जॉईंट करून घ्यायची आहे. आणि कडचं जे कपडा आहे एक्स्ट्रलनं तो काय करायचा आपल्याला कट करायचा आहे. राहिलेलं कापड जे असतं साईडचं कधीही लक्षात ठेवायचं, एक्स्ट्राच कटिंग करायचं जे मेन ब्लाऊज पीस असतो तो, कारण काय होतं आपण जॉईंट केल्यानंतर इकडं तिकडं तिरकं होणे किंवा साईडला जाणे असं प्रकार होतात, त्याच्यामुळं एक्स्ट्रा तुमचं कापड असेल ते तुमच्या फायद्याचंच ठरतं. जसं इथे मी कट करत आहे कापड त्याच पद्धतीने तुम्हाला पण कट करून घ्यायचं आहे. आणखीन काय माहिती हवी असेल तर आपल्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तुम्हाला बाहीचं कटिंग वगैरे पेपर कटिंग हवं असेल तर विचारू शकता, त्याचं पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत ते पण बघू शकता, किंवा आणखीन काय तुम्हाला नवीन हवं असेल तर. इथे मध्ये सेंटरलाच आपली काय करायचं आहे, ही डिझाईन आहे ती आली पाहिजे. आपली बाही कमी जास्त होते का बघायची, परफेक्ट येते का बघायची. त्यानंतर इथे बघू शकता हातामध्ये अडकल्यानंतर किती खूप सुंदर दिसत आहे, छानच दिसते ही बाही ज्यावेळेला टीचिंग केल्यानंतर.